नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं माझ्या art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये स्वागत आहे. पहा, तुम्हाला वाट दिसते आहे ना, वळणावळणाची वाट आहे, घाटातील ही वाट आहे. मग आपण चाललेलो आहोत marleshavr या ठिकाणी. चला मग तुम्हीही माझ्यासोबत मार्लेश्वरची टूर करा आणि मार्लेश्वरनंतर आपण पुढे जाणार आहोत मालवण या ठिकाणी. तर चला आपण मग ती सैर करूया. मार्लेश्वरला जाताना सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, इथे आम्ही थांबलेलो आहोत चहा पिण्यासाठी.
बाबा आपण पुढे जाऊ.
आपण आता पोहोचलेलो आहोत, सकाळचे आता बारा वाजलेले आहेत. आपण पोहोचलेलो आहोत marleshavr या ठिकाणी. इथं तुम्हाला पहा सगळी दुकानं दिसत आहेत. किती प्रकार आहेत ना वेगळी. काय होय, काय म्हणलं?
हे पेढ्यासहित नव्वद रुपये. नारळ पेढ्याच्या पेढीला नैवेद्य म्हणून तुम्हाला घोरण्याला प्रसाद देऊ.
कमान आली, कमान घेते, पायऱ्या घेते ना थोड्या बंद करते. आता आम्ही देवासाठी नारळ घेतला आणि पायऱ्या चढायला आम्ही आता सुरुवात करणार आहोत. तर पहा, ही आहे ही कमान दिसते आहे ती. बरीचशी जे भक्तगण आहेत ते दर्शन घेऊन खाली आलेले आहेत. बरेच जण आता आमच्यासोबतही चाललेले आहेत.
म्हणून तुझं जाऊ की नको म्हटलं ये जा.
सुंदर सुंदर आहे लाकडी, छान आहे किती ना. एखाद्याची किंमत विचारणार, किंमत विचारणार कशी असते ते.
कसेच
काय विचार, काय आवडले तुला?
दादा, याची किंमत कशी आहे? किती?
साडेचारशे वाले.
साडेचारशे. तुम्ही हे स्वतः बनवता?
हो का, बनवायला लागले.
हा, साडेचारशे.
साडेचार. लहान दीडशे वाले आहेत एकदम लहान.
हा
आणि हे बदक ते एकशे तीस वाले मग.
हा. हम्म.
सुंदर आहे.
हो, मी नाही घे आपलं, मी फक्त विचारलं.
ही छान आहे. जाताना
हा, नाही नको कशाला, मी फक्त पाहिलं कसं आहे काय.
बदक जाताना.
तेव्हा त्या त्यांनी रंग पण देतात आहे ना त्याला.
हां हां
हे बघा,
ते आपल्या तयार करतो ते
होय ना.
जाताना.
तुमचं नाव सांगा ना. नाही, यांचं चॅनल आहे.
बघा, हे बघा बघा, हे बोर्ड लावा, बोर्ड बाय.
विश्वकर्मा काय, विश्वकर्मा संतोष पांचाळ.
होय होय, बावीस वर्ष आले व्यवसाय.
होय ना, बावीस वर्ष झाले.
होय, म्हणजे मशीनवर हातानेच बनवतो मी.
होय, मार्लेश्वरमध्ये भेटतंय सगळं साहित्य लाकडी.
या जरूर घेऊन जावा.
चल बस बस, सगळे दुकानच आहेत.
<laughs> आपल्याकडे आहे बाबा पाणी. हळूहळू हळू.
डमरू आहे. इथून करा सुरुवात थोडंसं. वरती वरून ऊन लागत आहे आणि बऱ्याचशा पायऱ्या चढून आम्ही आता वरती आलेलो आहोत. पहा, पायऱ्या आमच्या चढून आता झालेल्या आहे. आता थोड्याशा इथं पायऱ्या अशा खाली उतरायच्या आहेत. अगदी आम्ही आता वरती आलेलो आहोत. आता एक दहा मिनिटातच आमचं आता दर्शन होणार आहे. इथं गार वाटतंय ना एकदम. नाही आहे. अरे आज एक पण आपणाला माकड दिसलं नाही. हो, धबधबा बघ. हा, तिथं जातात खाली जास्त लोक. परिसर वारं छान येते ना. इथं जायचं आपल्याला आतमध्ये. चला कसं ना काय.
आई आई आई, एक मिनिट हा. आई गो, काय
हे जे उभा राहा तिथे, उभा राहा, बळा उभा राहा.
कुठे गेला तो? पहा, दर्शन आमचं छान झालेलं आहे आणि सर्वजण आता इथं फोटो काढण्यात दंग आहेत. हा धबधबा तुम्हाला दिसत आहे. आता सध्या हा धबधबा पाहायला जाण्याचा रस्ता बंद आहे. धबधब्याकडे जायला परवानगी नाही काय?
होय, जायला येत होतं खाली, आम्ही जात होतो इकडे. इथं हे माकड बसलेलं आणि पेलामध्ये असलेलं जो सरबत आहे ना ते पित आहे माकड. पहा पेल्यातील खालीच आहेत अजून. इथं काय ग? चल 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 चल, व्हिडिओ करते. आम्हाला तर दर्शन करून येऊन जवळजवळ आता एक वाजलेला आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळं ऊन झालेलं आहे, तहानही लागलेली आहे आणि पायऱ्या चढून परत आम्ही उतरत आहोत, त्यामुळे भूकही लागलेली आहे. आता इथंच आम्ही काय करणार आहोत, जेवण करणार आहोत. पहा, जेवणाची इथं उत्तम अशी सोय आहे. इथल्या स्वयंपाक करणाऱ्या ह्या काकू आहेत, ह्या तांदळाची भाकरी करत आहेत. अतिशय पातळ अशा यांच्या भाकरी आहेत आणि इथं तांदळाचे मोदक सुद्धा उकडीचे देतात. पहा, सगळे पदार्थ इथं अगदी बनवलेले आहेत. अतिशय स्वच्छता होती, टापटीपणा होता आणि नीटनेटकेपणा इथं आम्हाला दिसून आला. प्रवासी पहा सोबत कुत्र्याला हे घेऊन आले होते. जेवण आमचं छान झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत मालवण या ठिकाणी. पहा,
घे वर. वर घे. वरशील का नाही?
मालवण येथे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि बीचच्या किनाऱ्यावरच आम्ही रूम घेतलेली आहे. तर रूममध्ये उभा राहून हे घेतलं हा घेतलेला व्हिडिओ आहे, हे चित्रीकरण केलेलं आहे. संध्याकाळची वेळ आहे, सूर्यास्त होणार आहे. आम्ही आता रूममध्ये फ्रेश झालेलो आहोत चहाही इथंच बसून आम्ही घेतलेला आहे. पहा, भली मोठी खिडकी आहे, इथून छान असा नजारा दिसतो. आता आम्ही चहा झालेला आहे आमचा आणि आम्ही आता सूर्यास्त पाहण्यासाठी जाणार आहोत. खूप सुंदर असा इथून नजारा आहे, अगदी पाहण्यासारखा. पहा,
दिसतंय का ते? दिसत नाही, अंधार आहे. बघितलं मी ते. प्रो व्हिडिओ.
गाडी आमची आम्ही इथंच पार्क केलेली आहे.
तर ते माती बिती कोंदायचं सामान आहे सगळं.
होय का?
धन्यवाद. आणि बाबा, आपण पोहोचलो पण परफेक्ट टाइमला. उद्या सकाळी येऊन केलं तर तुम्ही धरा, मी काढते तुमचा फोटो.
ना घे.
हो दे, व्हिडिओ हो दे.
एवढा सुंदर नजारा आहे निसर्गाचा आणि
नाही ना.
अजून वर कर जरा इकडं.
सूर्यास्त आहे. सूर्यास्त पहा, मग फोटो तर होणारच ना.
व्हिडिओ तो हे करणार. हा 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 हा.
अगदी मग तो तळ हातावर घेण्याचा सुद्धा सूर्याला प्रयत्न केलेला आहे.
मोबाईल फिरवावा लागतो.
मावळतीचा तो सूर्य
थांब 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 थांब, व्हिडिओ.
हातावर येईल अशा पद्धतीनंच इथं फोटो क्लिक केलेला आहे. पहा, दिसत आहे तुम्हाला, अगदी सूर्य जणू तळ हातावरच आलेला आहे.
मोबाईल असं फिरलं की ते येतं.
खूप छान, खूप सुंदर नजारा, अगदी मनमोहक असा समुद्र आहे, हिरवळ आहे आणि सूर्य तळ हातावर झेललेला आहे.
हा, ट्यूब धरतं.
किती सुंदर ना, खूपच सुंदर, अगदी अवर्णनीय असा हा सोहळा आम्हाला सूर्यास्ताचा इथे पाहता आला. खूपच छान आहे, खूप सुंदर, अगदी नयनरम्य असा
तेच काढा अगोदर.
नाही ना, मी व्हिडिओ करते, तुम्ही काढा.
हात वर करा.
हा नजारा, अगदी अविस्मरणीय असा.
आधी ते फोन करतो त्यानंतर उभा राहिला. तुझं होऊ दे अगोदर.
समुद्रकिनारी सुटलेला तो थंड वारा आणि लाटांचा येणारा तो आवाज, वा वा, किती मधुर अगदी.
काढा की तुम्ही.
आकाशीचा रविराज तू, धरिले तुझ तळहाती, सागरास भेटाया येता, जाहली तुझी केशर कांती, जाहली तुझी केशर कांती. भेटीचा रम्य सोहळा मनात हेलकावे घेती, हाताचा झोका बांधोणी तुझ तळहाती खेळविती, तुझ तळहाती खेळविती.
फोटो घ्या माझा.
लपंडाव सुरू होता सागरात तू लपशी, क्षणात एका पाहता डोहात खोल राहशी, डोहात खोल राहसी.
कसा यायला लागला व्हिडिओ आता? मगाशी अंधार होता. होय ना? छान आहे.
आकाशीचा रवी राज तू, धरिले तुझ तळहाती, धरिले तुझ तळहाती,
छान येतो.
मगाचपेक्षा छान येतो.
सागरास भेटाया येता,
होय ना? हा, मगाशी येत नव्हता.
लाईटिंग I think proper.
जाहली तुझी केशर कांती,
कसं काय?
I don't know, गुलाबी.
जाहली तुझी केशर कांती.
निवांत क्षणी तुला पाहता मन फुल पाखरू जाहले, संगीत स्वर तुझे कानी आले. ताललय पकडताना स्वर किती आळविले, रियाज तुझा युगायुगाचा आज बेधुंद जाहले. अपूर्वाई तुझी कोणती साऱ्यांना तूच आकर्षिले, तुझ्या संगीतमय ध्वनीत शब्द कानी गुणगुणले. निरोप तुझ देताना अंतःकरण भरून पावले, पाठ तुझ्याकडे वळविताना पाय जड जाहले. तुझा अवखळ चंचल लाटा मागे मागे धावल्या, किनाऱ्यावर भेटाया येण्यास देहभान साऱ्या विसरल्या, देहभान साऱ्या विसरल्या.
आता व्हिडिओ यात छान आला संपला.
गीत गुणगुणावे तुझे स्पर्श हवा हवा तुझा, अथांग विशाल सागरा. घटिकाभर थांबना, घटिकाभर थांबना. किती तुझाच चाळा शांत जरा बैसना, तुझ्या विशाल डोहात काय साठवले सांगना सांगना.
येतो व्हिडिओ ना, किती छान येतो.
ध्येय तुझे कोणते एकदा तरी बोलना, लाटांवर स्वार होऊन जायचे कुठे तुला सांगना सांगना.
आपण थांबलेलो एरिया कुठला? ती लाईट दिसते ती ना?
तालावर तुझ्या खेळता भान तूच ठेवना, उदार वृत्ती तुझी महान आहेस साऱ्या जगास सांगना, साऱ्या जगास सांगना. तुझं कौतुक करावं की गोडवा गावा तेच कळत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाच्या पावलावर तू पाणी घालून पाय अगदी स्वच्छ करतोस आणि पावलांची धूळ तुझ्या माथी लावतोस. तुझ्या मनाचा मोठेपणाच म्हणावा लागेल. साऱ्यांच्या स्वागताला तू अगदी सज्जच असतोस आणि एक मधुर ध्वनी तयार करतोस. अगदी कान तृप्त होऊन जातात. तुझा बीचवर आम्ही अगदी मनसोक्त बागडून आलेलो आहोत आणि भूक खूप लागलेली आहे. पहा, रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आमचं आता जेवण चालू आहे आणि खिडकीतून बाहेरचा नजारा आम्हाला दिसत आहे. पहा, हा आहे बीच दिसतो आहे तुम्हाला आणि इथं आमचं जेवण चालू आहे. किती सुंदर नजारा आहे हो ना. पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकर उठलो. इथं आम्ही आता उभा आहे हे रूमच्या समोर आहे आणि पुन्हा बीचवर जाण्याचा मोह झालाच. पाणी आणि समुद्र म्हटलं की आकर्षण हे असतंच ना. मग चला पुन्हा एकदा त्या पाण्याचा मनसोक्त आनंद घ्यायचा आहे.
पहा, सगळे अगदी पाण्यामध्ये इथं खेळत होते, सगळ्यांची मस्ती चालू होती. सकाळच्या आत्ता इथं साडेसात वाजलेले आहेत. पहा, बोटीही लागलेल्या आहेत, तुम्हाला दिसत आहेत. बोटी अगदी या फिरवून आणतात आणि सकाळी इथं डॉल्फिन मासे दिसतात, त्यामुळे ह्या बोटी आहेत. या बोटीत बसता बसल्यानंतर अगदी एक किलोमीटर अंतर आत गेल्यानंतर डॉल्फिन मासे आपणाला या बोटीत बसून दिसतात. आता बरेचसे पर्यटक हे डॉल्फिन मासे पाहण्यासाठी चाललेले आहेत, कारण सकाळची वेळ ही शांत असते. शांत वेळी हे मासे पाहण्याचा एक आनंद घेता येतो. आणि इथं तुम्हाला दिसत आहे पहा, ही जी नाव आहे ना, नाव आहे ही मच्छीमारी लोकांचे आहे. यांनी मच्छीमारी करून ते आलेले आहेत आणि ही नाव आता समुद्रातून ते बाहेर घेत आहेत. बीचवरून आल्यानंतर रूममध्ये उभा राहून हे घेतलेलं शूटिंग आहे. पहा, समुद्र, समुद्राच्या लाटा आणि या पाण्यामध्ये खेळत असलेले हौसी असे हे माणसं आहेत. पहा, ही आहे ही रूम आहे पहा इथे, आणि रूममधून हे शूटिंग चालू आहे पहा.